देगलूर तालुक्यातील संपूर्ण गावं व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि देगलूर तालुक्यामधील तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. देगलूर नगर परिषद चौपन्न हजार चारशे त्र्याण्णव लोकसंख्या, अचेगाव एक हजार एकशे एकतीस लोकसंख्या, आलापूर चारशे अठरा, आलूर दोन हजार सातशे त्र्याऐंशी, आंबुलगा नऊशे चौऱ्याण्णव, अमडापूर सातशे पंच्याऐंशी, अंतापूर एक हजार दोनशे सत्त्याऐंशी, सावरगावन चार त्रेचाळीस, भालेगावन एक हजार आठशे सत्तावन्न, बल्लूर एक हजार नऊशे नऊ, बेंबरा दोन हजार सातशे एकोणतीस, भक्तापूर एक हजार दोनशे चौऱ्याऐंशी, भायेगाव एक हजार एकशे एक्कावन्न, भोकासखेडा एक हजार ऐंशी, भूटान हिप्परगा दोन हजार चारशे नव्वद, बिजलवाडी दोन हजार दोनशे तीन, बोरगाव सातशे पंधरा, चैनपूर एक हजार सातशे पचपन्न, चाकूर एक हजार एकाहत्तर, चव्हाणवाडी नऊशे एकसष्ट, दरेगाव एक हजार पाचशे बस बत्तीस, दावणगीर एक हजार सहाशे सहासष्ट, देवगाव बुद्रुक दोन हजार चारशे ऐंशी, देवापूर एक हजार एकशे शहाऐंशी, ढोसणी आठशे सत्त्याऐंशी, गवंडगावन एक हजार सातशे बेचाळीस, गोगला गोविंद तांडा सातशे अडतीस, हाली एक हजार एकशे छप्पन, हनेगावन सात हजार बेचाळीस, हनुमान हिप्परगा एक हजार पचपन्न, हावरगा एक हजार एकशे ब्याऐंशी, होताल एक हजार सातशे चौवेचाळीस, इब्राहिमपूर नऊशे चौपन्न, कबीरवाडी पाचशे सत्त्याण्णव, कमाजवाडी सहाशे नव्वद, कन्नमरपाली एक हजार आठशे पन्नास, कराडखेड चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस, करेमलकापूर सातशे वीस, करेगावन सातशे पंधरा, काठेवाडी पाचशे त्र्याऐंशी, कवालगड्डा एक हजार एकशे चौऱ्याण्णव, कवालगाव दोन हजार एकशे त्रेसष्ट, केदारकुंटा एक हजार एकशे चा एक्केचाळीस, खानापूर पाच हजार चाळीस, खुटामापूर एक हजार सातशे एक्कावन्न, किनी एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, किनी तांडा चारशे बासष्ट, कोकलगाव एक हजार आठशे त्रेवीस, कोटेकल्लूर एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस, किशीर समुद्रा सातशे शहात्तर, कुडाली एक हजार सातशे अकरा, कुरुडगी बुद्रुक सातशे पंच्याहत्तर, कुतुब शहापूरवाडी एक हजार तीनशे अठ्ठावन्न, लखक्का एक हजार चारशे पंच्याण्णव, लिंबा तीनशे ब्याण्णव, लिंगान केरूर नऊशे पन्नास, लोणी तीन हजार आठशे एकवीस, मालेगाव दोन हजार सहाशे बावन्न, मलकापूर दोनशे तेहतीस, मांडगी एक हजार चारशे चौवेचाळीस, मंगाजीवाडी एक हजार दोनशे चौतीस, मानशकरगा एक हजार दोनशे शेहेचाळीस, मानोर बुद्रुक दोन हजार तीनशे त्रेपन्न, मारखेल पाच हजार आठशे सव्वीस, मारतोली एक हजार सातशे चौऱ्याण्णव, मेंढण कल्लूर एक हजार पाचशे सत्तावन्न, मुंजलगा एक हजार पाचशे पस्तीस, नगराल सहाशे एक्कावन्न, नाईक तांडा पाचशे तीन, नांदूर एक हजार एकशे एकोणऐंशी, नारंगल बुद्रुक दोन तीन हजार तीनशे सदुसष्ट, निपाणी सावरगाव तीनशे ब्याऐंशी, पेंडपल्ली तीनशे एक्क्याण्णव, पिंपळगाव तीनशे चार, पुजरवाडी आठशे चौवेचाळीस, रामपूर बुद्रुक पाचशे त्रेपन्न, रामपूर पी शहापूर एकशे अठरा, रमतापूर आठशे चौसष्ट, सांगवी करतखेड नऊशे पंचेचाळीस, सांगवी उमर एक हजार आठशे एकोणऐंशी, शहापूर सहा हजार दोनशे एकोणसाठ, शेखापूर दोनशे पंचवीस, शेलगाव तीन हजार नऊशे एकोणचाळीस, शेवाला तीन हजार त्रेसष्ट, शिलवानी दोन हजार सातशे एकाहत्तर, शिवानी एक हजार त्र्याऐंशी, सोमूर एक हजार चौऱ्याहत्तर, सुगाव दोन हजार नऊशे चाळीस, सुजायतपूर चारशे ब्याऐंशी, फुणगी बुद्रुक एक हजार दोनशे एकाहत्तर, ताडकेल चार हजार एकोणसत्तर, टाकली जहागीर एक हजार सहाशे नव्याण्णव, टाकली बगम एक हजार तीनशे, टाकली वलग तीनशे सत्तेचाळीस, तमलूर चार हजार सातशे चाळीस, थाडी सावरगाव आठशे त्रेसष्ट, ठुंबारपल्ली एक हजार दोनशे एकसष्ट, टुपशेलगाव सहाशे एकोणऐंशी, वाडीकरखेड चारशे नऊ, वलग दोन हजार सहाशे बारा, वन्नाली दोन हजार पाचशे ब्याण्णव, वजार तीन हजार आठशे त्र्याण्णव, वजरगा एक हजार एकशे चाळीस, येडूर दोन हजार सत्त्याऐंशी, येडूर खुर्द चारशे चौतीस, एरगी एक हजार सातशे सत्त्याऐंशी, झरी एक हजार तीनशे एकोणनव्वद. मित्रांनो, देगलूर तालुक्यातील एकूण एकशे सहा गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि देगलूर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.